श्वेता सदाशिव हिचा शारीरिक व मानसिक छळ करून जमाव जमवून महिलांना मारहाण करणाऱ्या जगदीश सदाशिव, त्याचे आई वडील व इतरांवर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी सकल मातंग समाज धुळेतर्फे पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर निदर्शने करून निवेदन देण्यात आले.
श्वेता सदाशिव हिचा शारीरिक व मानसिक छळ करून जमाव गोळा करून महिलांना मारहाण करणाऱ्या जगदीश सदाशिव, त्याचे आई वडील व इतरांवर महिलांची छेडछाड केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी सकल मातंग समाजातर्फे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर निदर्शने करून निवेदन देण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की श्वेता जगदीश सदाशिव वय बावीस हिचे दिनांक सव्वीस पाच दोन हजार चोवीस रोजी वर्षी तालुका शिंदखेडा जिल्हा धुळे येथील खानदेशी अहिराणी व मराठी गाण्यांचा गायक खान्देशी कोहिनूर म्हणून युट्यूबवर प्रसिद्ध असलेला जगदीश नत्थू सदाशिव यांच्या बरोबर हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे व जातीरिवाजाप्रमाणे विवाह झालेला होता. यांचे पती पत्नीचे संबंध कायम चांगले होते, परंतु दोघांच्या मध्ये काही दिवसांपासून वाद निर्माण झाले आहे. त्यातच जगदीश व त्याचे आई वडील हे श्वेता हिचा शारीरिक व मानसिक छळ करून पाच लाख रुपयांची मागणी करीत होते. तसेच त्यांनी छळ करून जमाव गोळा करून महिलांना मारहाणही केली. या प्रकरणी महिलांची छेडछाड करणे प्रकर रिपीट महिलांना मारहाण करून छेडछाड केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी सकल मातंग समाजातर्फे या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी जितेंद्र सोनवणे, बबलू रामराजे, बंडू गांगुर्डे, समाधान चंदन शिव, आकाश बागुल, जगन मेटारे, विवेक खैरनार, नितीन जगताप, दशरथ शिंदे, श्वेता सदाशिव, छाया पगारे, छाया सदाशिव, कल्पना सदाशिव, वाल्मिक जाधव, कृष्णा मस्के, आकाश खैरनार आदी उपस्थित होते.
माझ्यावर माझं माझं लग्न झाल्यानंतर, माझ्या लग्नाला एक वर्ष झालं. माझं लग्न झाल्यानंतर मला खूपच त्यांच्या फॅमिलीने खूपच छळ छळ केला आहे माझावाला. खूप मारहाण केली. तिघं नंदा, माझी फुई सासू, सासू सासरे आणि पतीने खूपच मारहाण केलेलं आहे, खूप छळ केलेला आहे. इत- इतकं मारलेलं आहे की अक्षरशः माझ्या कानातून रक्त आलेलं आहे. मागणी केली माझ्याकडून तर इतकं मला माझी माझी फॅमिली माझी फॅमिली समजवण्यासाठी आलेली होती. त्यांना पण अं, गावातल्या मुलांना लावून खूपच मार मारहाण झालेली आहे. मला न्याय भेटला पाहिजे. पाच पाच लाखाची मागणी केलेली आहे स्टुडिओ बनवण्यासाठी. माझ माझ्याकडे जे सोनं चांदी होतं माझं, ते पण मला माझं मार मारहाण करून हिसकून घेतलेलं आहे. पोलिसात पोलिसात अं, तक्रार ता दाखल केलेली आहे, तरी मला न्या- न्याय भेटावा.
नमस्कार. अ, शिंदखेडा तालुक्यातल्या वर्षी गावामध्ये परवा परवा एक घटना घडली. जगदीश चंदन शिव नावाचा एक रील स्टार आहे आणि बऱ्यापैकी तो प्रसिद्ध आहे, अहिराणी गाणे वगैरे बनवतो.
आणि या प्रकाश झोतात आल्यानंतर कदाचित त्याला वेगळी हवा लागली असावी आणि त्याच्यामुळं एक गरिबाची पोरगी त्यानं गेल्या वर्षभरापूर्वी लग्न करून बायको म्हणून घरी आणली, परंतु तिला कुठल्याही प्रकारे बायकोचा सन्मान त्यांनी दिलेला नाहीये. त्याच्यासह त्याच्या घरातल्यांनी तिला गेल्या अनेक महिन्यांपासून प्रचंड मानसिक आणि शारीरिक तिचा छळ केलेला आहे, तिला त्रास दिलेला आहे. अक्षरशः तिच्या घरच्यांनी अनेक वेळा मुलीची बाजू असल्यामुळं ही सामाजिक दृष्टिकोनातनं समज घालून पुन्हा पुन्हा तिला पाठवलं. मात्र गेल्या परवाच्या दिवशी पुन्हा अशाच प्रकारे तिला मारहाण करण्यात आली होती. तिच्याकडचा मोबाईलही हिसकून घेतला होता. तिला आईवडिलांशी बोलण्याची मुभा नव्हती, कुणाशीही ती बोलू शकत नव्हती, घराच्या बाहेर जाण्यास तिला परवानगी नव्हती. अशा पद्धतीच्या बंधनामध्ये एकविसाव्या शतकात ती राहत असताना सुद्धा या बाहेरचं वारं लागलेल्या माणसानं परवा परवा कुठल्याशा क्षुल्लक कारणावरून तिला प्रचंड मारहाण केली आणि त्यानेच नाही तर तिच्या त्याच्या वडिलांनी आणि घरातल्यांनी मारहाण केली. आणि ही बातमी त्या मुलीनं चोरून मोबाईल घेऊन आईवडिलांना कळवली आणि म्हणून कळकळीनं तळमळीनं आईवडील तिथपर्यंत पोहोचले. सोबत काही घरातील आप्तस्वकीय होते, काही महिला होत्या आणि समजावून सांगण्याच्या त्या कार्यक्रमामध्ये अत्यंत वाईट अशी घटना घडली. समाजाच्या पलीकडे इतर लोकांना, गावगुंडांना लावून त्या माणसांनी महिलांना सुद्धा मारलंय, म्हणजे महिलांचाही विनयभंग केलाय. तो ती सुद्धा केस नोंद व्हावी, ती सुद्धा केस दाखल व्हावी अशी समस्त मातंग समाजाच्या वतीनं आणि महिलांच्या वतीनं आम्ही आग्रही मागणी करत आहोत. हा खऱ्या अर्थानं केवळ एका सुनेवर अन्याय नाहीये, तर तिच्यासोबत आलेल्या महिलांवर हात उगारणं, पुरुषांनी हात उगारणं हा विनयभंगाचा गुन्हा आहे आणि तो दाखल झाला पाहिजे अशी सकल मातंग समाज धुळे जिल्ह्याच्या वतीनं आमची विनंती आहे आणि त्यासाठीच आम्ही माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक महोदयांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.